मिरज शहरातील प्रभाग क्रमांक दोन व तीनमध्ये शिवसेनेच्या तीन नवीन शाखांचे भव्य उद्घाटन शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांच्या हस्ते संपन्न झाले आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रमुख पैलवान राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे आज शंभरपुटी रोड उस्मानिया मोहल्ला आणि अलंकार कॉलनी येथे या शाखेचे उद्घाटन करण्यात आले या शाखांचे नियोजन युवासेना मिरज शहर समन्वयक लखन भोरावत आणि युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेर सिंग राजपूत यांनी केले याप्रसंगी उपजिल्हाप्रमुख महादेव मगदुम सांगली विधानसभा क्षेत्रप्रमुख ओंकार देशपांडे मिरज शहर प्रमुख सुरेश भोसले बाळासाहेब हत्तेकर कुपवाड शहर प्रमुख विठ्ठल संगपाळ मिरज शहर संघटक महेश लोंढे पॉल चाको प्रमुख अब्दुल मोमीन माजी प्रमुख उमेश आयरेकर विभाग प्रमुख मंतेश भोसले उपशहर संघटक बबन गायकवाड शुभम कांबळे मिरजहर समन्वयक फिरोज मुलाने महिला आघाडी शहर संघटिका शकीरा जमादार आणि सानिया पठाण तसेच असंख्य शिवसैनिक उपस्थित होते जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या संघटनात्मक मोर्चेबांधणीमुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीत मूळ शिवसेनेची मशाल पुन्हा तेजाने प्रज्वलित होणार हे स्पष्ट झाले आहे आज मेरज शहरामध्ये शिवसेनेच्या जास्तीत जास्त शाखा काढण्याचं काम असून नवीनच शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्या त्यामध्ये मेरजाचे शहर प्रमुख बाळासाहेब हत्तेकर आणि सुरेश बापू भोसले हे दोघ जण मिळून अतिशय छान काम करत आहेत त्याचबरोबर या विभागामध्ये प्रभाग क्रमांक तीन आणि दोन विभागातले आमचे इच्छुक उमेदवार लखन भोरावत अब्दुल मोमेज डॉक्टर पॉल चाकू अर्चना पॉल अक्कू आणि प्रभाग दोनमध्ये आमचे इच्छुक उमेदवार संकपाळसाहेब कुकवाडचे आमचे प्रमुख यांनी सर्वच विभागामध्ये झंजावत निर्माण केला आहे आगामी निवडणुका सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या आहेत ते डोळ्यासमोर ठेवून आम्ही शिवसेना वाढीसाठी काम करत आहे सर्वच थरातून शिवसेनेला मागणी असल्याकारणाने आज या विभागामध्ये पहिल्यांदाच आम्ही शिवसेने शाखा काढल्या सर्व जातीधर्माच्या लोकांनी शिवसेनेला सपोर्ट केलेला आहे मिरज विधानसभेला सुद्धा चांगलं मतदान केलं आहे त्याच्यामुळं सांगली मिरज कुपवाडमध्ये महापालिकेवर शिवसेनेचा भगवा आम्ही फडकवल्याशा राहणार नाही आमच्याबरोबर आम्हाला साथ द्यायला आमचे उपजिल्हाप्रमुख महादेव मगदूम उमेश आयरेकर महिला आघाडी संगटिका शहर शाकिरा जमादार सानिया पठाण फारुखभाई आमचे सगळे सगळेच पदाधिकारी सगळ्यांनी चांगलं काम करत आहेत आणि सगळे आमच्या शाखाप्रमुख उपशाखाप्रमुख यांना आमच्या शुभेच्छा आहेत आणि जोपर्यंत महापालिकेवर भगवा फडकत नाही तोपर्यंत एकाही शिवसैनिकांनी घरात बसायचं नाही असं मी या ठिकाणी सांगतो